नमस्कार. ठरलं तर मग ह्या मालिकेमध्ये आज आपण पाहणार आहोत, इथे सचिनने एवढी मोठी चूक करूनही त्याला जेवणाच्या टेबलवर बसवलं गेले. ही गोष्ट आता आपल्या प्रियाला पचणार कशी? ती सगळ्यांसमोर म्हणते, तुम्हाला ना आवडती सून टेबलावरती नको असते आणि हा शेण खाऊ जावई तुम्हाला टेबलावरती जेवायला चालतो, असा का भेदभाव, असं म्हणत ते सगळ्यांना सवाल करू लागते. आणि खरं तर आता इथे सुरुवात झाली आहे सायली आणि अर्जुनमध्ये भांडणाची. तिला सत्य सांगितलं नाही, तिच्यापासून सत्य लपवलं, घरच्यांपासून लपवलं, ही गोष्ट सायलीला आवडली नाही. त्याच्यामुळे ती आता अर्जुनवरती रागवलेली असते. अर्जुन तिला सांगण्याचा प्रयत्न करतो पण ती समजून घेत नाही, मग तो चिडतो. तुम्हाला कुणाला सांगून काहीही उपयोग होणार नाही असं म्हणून तो आजीच्या खोलीत जातो. आजी म्हणते, तू जे केलं ते चांगल्यासाठी करण्याचा प्रयत्न केला, फक्त तुझी पद्धत चुकली. अस्मिताला सांगायचं नव्हतं, बाकी सगळ्यांना सांगायला हवं होतं तू. इथे आता अर्जुनला त्याची चूक लक्षात आल्यानंतर तो सायलीशी बोलण्याचा प्रयत्न करतो, पण रुसलेली रागवलेली सायली आता इथे इग्नोर करत असते आपल्या अर्जुनला. आता ह्या दोघांच्या ह्या वादामुळे जो गैरसमज निर्माण होणार त्याने आता सिरियलमध्ये मोठा ट्विस्ट येणार का, हे सगळं काही पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.